नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती दोन हजार पंचवीस यामध्ये आतापर्यंत कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आलेले आहे याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. जेव्हा तुम्ही हा आकडा चेक करता तर लक्षात ठेवायचं, यामध्ये फक्त अर्ज संख्या दर्शवलेली असते, यामध्ये तुमच्या कॅटेगरीचे विद्यार्थ्यांनी किती अर्ज भरलेले आहे हे सांगितले जात नसते. आणि सर्वात महत्त्वाचं, महिलांचा अर्ज क्रमांक आणि पुरुषाचा अर्ज क्रमांक हा वेगवेगळा तुम्हाला दिसणार आहे, म्हणून अर्ज भरताना या गोष्टी व्यवस्थित चेक करायच्या. तर बघा मित्रांनो, काल मी काही अर्ज क्रमांक नोट केलेले आहे रात्री आठ वाजेपर्यंतचे, ठीक आहे. तर या ठिकाणी अमरावती ग्रामीण पुरुष, लक्षात ठेवायचं, अमरावती ग्रामीण पुरुष तीन हजार दहा अर्ज, लक्षात ठेवायचं, अमरावती ग्रामीण पुरुष तीन हजार दहा अर्ज आणि महिला अमरावती ग्रामीण सहाशे सदुसष्ट अर्ज. नंतर S R P F Nagpur, तर एस आर पी एफ नागपूरमध्ये आतापर्यंत आठ हजार आठशे प्लस अर्ज आलेले आहे. एस आर पी एफ नागपूरमध्ये आठ हजार आठशे प्लस अर्ज आतापर्यंत आलेले आहे. तर बघा मित्रांनो, पुणे सिटी साडेसात हजार प्लस अर्ज आतापर्यंत आलेले आहे. मीरा भाईंदर, मीरा भाईंदर या ठिकाणी तीन हजार सातशे चौऱ्याहत्तर अर्ज या ठिकाणी आतापर्यंत आलेले आहे. मीरा भाईंदर तीन हजार सातशे चौऱ्याहत्तर अर्ज. नंतर C P Mumbai, C P मुंबईचा आकडा आहे सध्या लेटेस्ट सत्तावीस हजार आठशे सहासष्ट. सी पी मुंबई सत्तावीस हजार आठशे सहासष्ट अर्ज आतापर्यंत आलेले आहे. तर छत्रपती संभाजीनगर ग्रामीण यामध्ये दोनशे सदतीस अर्ज आतापर्यंत आलेले आहे छत्रपती संभाजीनगर ग्रामीण या ठिकाणी. नंतर आहे नाशिक ग्रामीण चालक, नंतर नाशिक ग्रामीण चालक तीन हजार त्र्याऐंशी अर्ज, नाशिक ग्रामीण चालक तीन हजार त्र्याऐंशी अर्ज आतापर्यंत आलेले आहे. तर मित्रांनो, नागपूर ग्रामीण चार हजार आठशे छप्पन अर्ज, हा जो अर्ज क्रमांक आहे हा सतरा नोव्हेंबर सायंकाळचा आहे. तर मुंबई लोहमार्ग अर्ज क्रमांक आहे आठ हजार पाचशे साठ. नंतर ठाणे शहर पोलीस, तर याचा अर्ज क्रमांक आहे अठ्ठावीसशे एकतीस. तर हा जो अर्ज क्रमांक आहे मित्रांनो हा अठरा नोव्हेंबरचा आहे. तसेच आपण काही सतरा नोव्हेंबरचे अर्ज क्रमांक या ठिकाणी पाहणार आहोत. सोलापूर ग्रामीण साडेतीनशे अर्ज, नंतर नाशिक कारागृह पोलीस, नाशिक कारागृह पोलीस तीन हजार आठशे त्र्याऐंशी अर्ज, नंतर आहे पुणे कारागृह पोलीस चार हजार दोनशे पंच्याऐंशी अर्ज. हे जे अर्ज क्रमांक आहे सतरा, अठरा आणि एकोणीस नोव्हेंबरचे आहे, ठीक आहे. हा जो अर्ज क्रमांक असतो त्या सर्वच विद्यार्थ्याचा असणार आहे. तुमच्या कॅटेगरीचा अर्ज किती आलेला आहे याचा अंदाज तुम्ही या ठिकाणी लावू शकत नाही, म्हणून या गोष्टीचा विचार करूनच अर्ज क्रमांक जरा विश्वास ठेवायचा आणि नंतरच आपला अर्ज भरायचा, कारण तुम्हाला तुमच्या कॅटेगरीनुसार अर्ज पाहायचे असतात, नाही की सर्व किती अर्ज आलेला आहे याचा अंदाज तुम्हाला घ्यायचा असतो. ठीक आहे, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.